प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या आयुब किन्नर यांचा खून झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
लोधी गल्ली परिसरात धक्कादायक घटना समोर आली असून प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेल्या आयुब किन्नर उर्फ आयुब सय्यद यांचा अज्ञात व्यक्तींनी खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लष्कर परिसरातील मुर्गीनाला जवळील पिंधारी मस्जिद शेजारी राहणारे आयुब सय्यद हे आपल्या राहत्या परिसरात आढळून आले. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात आरोपींनी आयुब यांचा खून करून त्यांच्या जवळील सोने, रोकड, मोबाईल तसेच दुचाकी लंपास केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आयुब किन्नर हे आगामी महापालिका निवडणुकीत प्रभाग सोळा मधून उमेदवारी लढवण्याच्या तयारीत होते.
माझा गुरु, हे गुरु कालच भेटला नक्की. माझा गुरु मला, माझा गुरु मला आणून द्या, माझा गुरु आणून द्या, माझा नाही मला पाहिजे.
त्यामुळे या खुनामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.